नमस्कार सगळ्यांना, मी नेहा कोडवान, मी आपलं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी खास स्पेशल सोलापूर स्टाईलमध्ये नाही का बाजरीची कडक भाकरी दाखवणार आहे. तर मस्त आपण बाजरी वगैरे दळून आणायची, दळून आणल्यानंतर ना त्याच्यात थोडीशी हळद आणि मीठ घ्यायचं. तुम्हाला जितक्या भाकऱ्या हव्या आहेत तितकं आपण पीठ घेतलेलं आहे आणि त्यात सगळं मीठ आणि हळद टाकलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी करून आपण छान मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी दाखवते तसं मळून घ्यायचं. एकदम पाणी ओतायचं नाही, कारण की ना मग आपली भाकरी नाही का पीठ पातळ होण्याचे चान्सेस असतात. तर केव्हाही पीठ मळताना ही काळजी नक्की घ्यायची. तर थोडं थोडं मस्त मिक्स करून घेतलं की आता पाणी आपण बघूनच टाकायचं, कारण की पीठ पातळ होऊ शकतं. तर इथे मी काय करते, सगळ्यात पहिल्यांदा पीठ मळताना निम्मा पीठ ठेवून टाकते, म्हणजे घट्टच नाही तर पातळ होतं नंतर आपल्या भाकऱ्या होईपर्यंत. तर पीठ ठेवून देते आणि थोडंसं पीठ घेते आणि ते मग थोडं थोडं पाणी टाकून मऊ करून घेते. तर इथे मी दोन तीन भाकऱ्यांचं पीठ आता मऊ करून घेतले आणि ह्या भाकऱ्या खायला एकदम कुरकुरीत लागतात आणि मस्त पालकाचा गरगाटा किंवा मुगाचा गरगाटा जो असतो ना त्याच्यासोबत ही भाकरी एक नंबर लागते. आणि तुम्ही पाहू शकता मी केवढूसा गोळा घेतलाय पिठाचा. तर इथं छानपैकी आपले जे तीळ असतात पांढरे किंवा कोणतेही चालतात, तसं काही नाही हेच पाहिजे तेच पाहिजे. तर जे तीळ आहे ना ते घेतले एका प्लेटीमध्ये आणि छानसं असा गोळा थोडासा पीठ आपल्या हाताला लावून छान आता ते जो गोळा आहे तो या तिळामध्ये बुडवून घ्यायचा मस्तपैकी. <laughs> मी बुडवूनच म्हणते, तुम्ही समजून घ्या. तर आता मस्तपैकी इथं आता भाकरी आपली थापायला चालू करायची. आणि तीळ लावण्याचे बरेचसे पद्धती आहेत, पण मी हीच पद्धत योग्य ठर म्हणजे माझ्यासाठी योग्य अशी वाटते, कारण की जेव्हा स्टार्टिंगलाच आपण तीळ लावतो अशा प्रकारे तर हे भाकरीमध्ये छान असं मिक्स होतं, नाहीतर आपण वरनं तीळ लावलं ना ते निघून जातात भाजीपर्यंत, तर असं होतं. आणि बाजरीची भाकरी थापणं म्हणजे खूप स्ट्रगल आहे बरं काय, कारण की इतकी पातळ थापावी लागते, इतकी पातळ थापावी लागते की काय सांगायचं. आणि पीठ पण घट्टच असतं आणि मग ते चिरतं पण तेवढंच चिरतं आणि चिटकतं देखील हाताला. आणि वरनं पण मी तुम्ही पाहू शकता जास्त पीठ अजिबातच लावलेलं नाही आहे, कारण की मग पीठ पीठ लागते भाकरी. तर इतकं पातळ मळले <laughs> मळले म्हणते, इतकं पातळ बडवले की पूर्ण आपली भाकरी फाटायच्या पोझिशनमध्ये आली. तर माझे मिस्टर इथं शूट करत होते, तर ते म्हणतात थांब थांब आता एवढं नको बडवू, भाकरी आपली तुटून जाईल. तर आता इथं मस्तपैकी तवा तापलाय आणि तवा माझा लोखंडाचा आहे, तर माझ्या सासूबाईंनी आमच्या लग्नाच्या आधीच घेऊन ठेवला होता आणि खूप म्हणजे खूप चांगला आहे तवा. आम्ही दररोज याच्यावरच भाकऱ्या बनवतो, ज्वारीच्या बाजरीच्या. तर इथे आता मस्तपैकी पाणी लावून घ्यायचं, भाकरी टाकायची, एक सेकंद थांबायचं आणि मग पाणी लावून घ्यायचं. आणि भाकरी टाकल्यानंतर पण एक दोन तीन एक मिनटं थांबायचं आणि एक मिनटं झाला की आपण भाकरी पलटून घ्यायची. आणि पाहू शकता किती पातळ भाकरी आणि तीळ पाहू शकता आपले किती मस्त त्याच्यामध्ये मिक्स झालेत. नाहीतर आपण वरनं तीळ लावले की वरवरच दिसतात तीळ. तर आणि खूप पातळ भाकरी लागतात आमच्या इकडे दररोज पण जेवणात, पण एवढ्या पातळ नाही करत, मीडियम करते आणि त्या मऊ असतात. पण हे बाजरीच्या कसे एकदम पातळ करून आपल्याला कडक कराव्या लागतात त्या, म्हणजे ते भाजता भाजताच होऊन जातं कडक, कारण की तेवढ्या पातळ असतात भाकऱ्या. आणि ही भाकरी जराशी छोटी झाली आहे, माझ्या भाकऱ्या तशा मोठ्या असतात, पण मला काय थापताना खूप प्रॉब्लेम होत होता, कारण की पीठ खूप घट्ट झालं आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने पातळ करून घ्या. मग नंतर मी थोडंसं अजून पातळ केलं आणि छान तीळ वगैरे लावले आणि आता मस्त भाकऱ्या थापून घेते. तर भाकऱ्या थापताना मला खूप भारी वाटतं, कारण की असं वाटतं की मला येतात छान भाकऱ्या, कारण की लग्नाच्या आधी भाकऱ्या वगैरे काही जास्त जमत नव्हत्या. तर आता पाहू शकता मस्तपैकी आपली ही भाकरी, एक कापड घ्यायचं, कापड लावून मस्त भाजून घ्यायचं आणि थोडीशी गॅसची फ्लेम बारीक करायची, कारण की आपल्या भाकऱ्या ज्या आहेत ते करपू शकतात. तर आता इथं छान असं गॅस बारीक ठेवून मस्त दाबून दाबून शेकून घ्यायचं आणि मस्त आता इथं दुसरी भाकरी पण तयार आहे. आणि यावेळेस मला <laughs> शूट करायला मिस्टर होते, मग त्यांना म्हणलं आता धरा कॅमेरा तुम्ही आणि मी करते आपला व्हिडिओ, मी रेसिपी करते, तुम्ही म्हणजे धरा बाजरीच्या भाकरी आपण दाखवूया म्हणून, कारण की म्हणजे वेळच मिळत नव्हता. आणि खूप मला एक दोन ताईंनी कमेंट केली होती की बाजरीची भाकरी दाखवा तुमच्या सोलापूर स्टाईलमधनं. तर ही भाकरी पहा मस्त मोठी झाली आहे आणि मस्त थापली आहे पण ही भाकरी. तर खरंच म्हणजे नाही का सोलापूर स्टाईलमध्ये तुम्हाला कुठल्या कुठल्या रेसिपी पाहायला आवडतील मला नक्की कमेंटमध्ये सांगा, मी तुमच्यासोबत नक्की रेसिपी शेअर करणार आहे. आणि आता मस्त दुसरी भाकरी पण टाकली, पाणी वगैरे लावून घेतलं. तर अशा प्रकारे आपली बाजरीची भाकरी तयार आहे. आणि नाही का ती भाकरी दाखवायची आहे तुम्हाला, आता मी दाखवेलच एक दोन तीन मिनिटात. तर मैत्रिणींना वेळ आली आहे तुम्हाला भाकरी दाखवायची. तर इथं पहा भाकरी पाहू शकता तुम्ही किती पातळ आहे, म्हणजे जे उडदाचे पापड असतात ना तेवढे पातळ आहे भाकरी. आणि आवाज ऐका तुम्ही आता दोन मिनिटं.
हे असं भरवायचं जेवणाला.
कशी वाटली आपली बाजरीची भाकरीची रेसिपी मला नक्की कमेंट करायला विसरू नका. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, मजेत राहा. बाय.